आपली गाडी रोडच्या पलीकडून उभी आहे. रोडच्या पलीकडून उभी केली कारण मंदिर या साईडला आहे आणि जायचा रस्ता मंदिर तिकडे आहे. आपल्याला इथूनच जावं लागेल. चला, अरे बापरे, रस्ता तर एकदम डेंजर आहे. देवासाठी रस्ता काय, देवाचं दर्शन करायचं, मंदिरात जायचं बस. किती दिवसाच्या बाद शेता शेतामध्ये येऊन बरं वाटलं. चला, वाट मस्त आहे. हे रोडच्या या साईडनं असल्यामुळे आपली गाडी यातला येत नाही, त्यामुळं गाडी हायवेवर ठेवली. ही मुंबई नागपूर हायवे आहे आणि आपल्याला देवाच्या दर्शनाला जायचं आहे. जे या साईडला पुढेच आहे, ते पुढचं जे मोठं झाड दिसते वडाचं किंवा पिंपळाचं आहे वाटते, तिथं जायचं आपल्याला. चला मग. काय छोट्या साईडला ऊसाची शेती आहे, ऊस लावला वाटते. खूप जास्त गरम व्हायला इकडं. थोडं बाकी आहे बस, ज- दोनशे मीटर, दोनशे मीटर पण येणार नाही, धरून चला शंभर मीटर. चला मग मित्रांनो, थोडं राहिलं आता आपण आपल्या महादेवाच्या दर्शनाला जात आहे. हा जाग ही नदीच्या काठे काठेवर एक नंबरचा आमचं महादेवाचं मंदिर आहे. बरं वाटेल तुम्हाला दर्शन करून, त्यामुळंच लाईव्ह करायला मी. थोडं तर आपले सबस्क्रायबरला बी दर्शन घ्यायचं देवाचं.
मुंबई नागपूर हायवे आहे आणि याच्या साईडलाच जी पेनगंगा गेलेली आहे, त्या गंगेच्या काठेवर एक सुंदर अशी मूर्ती आमच्या महादेवाची आहे. तेच तुम्हाला दाखवायसाठी लाईव्ह केलं. बस जस्ट आपण या झाडापाशी आहे, बस थोडं राहिलं, लगेच एका एक दीड मिनिटात पोहोचून जाईल आपण. थोडं आहे. हा वरून गेलेला मुंबई नागपूर हायवे आहे. हे जे तुम्ही बघताय, आपण आता फुला फुलाच्या खालती आलेलो. पुढे नदी आणि इकडे साईडला मंदिर. मस्त मंदिर आहे. मंदिर म्हणजे महादेवाची मूर्ती पुरी ओपन आहे, वरून काहीच नाही. हे कुठेतरी गलत झालं म्हणा, ओपन ठेवणे. चला, हे बघा, हे मुंबई नागपूर हायवे आहे. पेनगंगेला पाणी दिसायला, काही वर्कर काम करायला आहेत. नदीला पाणी वगैरे पण आहे मस्त. चला आता आपण आपल्या देवाकडे देवाकडे वळू. नदी वगैरे नंतर बघू. आपले भगवे झेंडे दिसायला लागले. कसं झाड आहे काय माहित. हे गार्डन गार्डन म्हणे असतं जास्त करून. हे काय आहे सांगा बरं, काय माहित. मला वाटते ते शो साठी असते ते. हां, बहुतेक तेच. चला, झेंडा बघितला तुम्ही. हो हो, जस्ट तुम्हाला मूर्ती बघायची, देवाचं दर्शन घ्यायचं. एक मिनिट हा, माझ्या हातातली थैली इथं ठेवून देतो मी, म्हणजे मला थोडा बसायला पण जागा वगैरे पण आहे. झाड एक नंबर, थंडगार सावली, साईडला नदी, पलीकडे चिंच झाड आहे. आणि चप्पल वगैरे काढू द्या आधी, नंतर जाऊ द्या. हे बघा, मुंबई नागपूर हायवेच्या जस्ट जस्ट नदीच्या एकदम ब्रिजच्या खाली आहे. ठीक आहे, चला आधी दर्शन करा तुम्ही. एक छोटीशी घंटी आहे इथं, आपण घंटी वाजू छोट्या छोट्या मुं आणि साईडला नंदी. इथं काय दीपमाळीसारखी छोटी ही आहे वाटते. आणि हा आपला छोटूसा फ्लॅग. आणि ही चला ही आहे मूर्ती बघा आपल्या महादेवाची. हो, कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून मला कशी वाटली ते.
बघून घ्या, सर्वीकडून बघून घेऊ आपण. एक मिनिट मी दर्शन करून घेऊ का, नंतर बघायचं होईल तुम्हाला. बघितली मूर्ती तुम्ही, घ्या दर्शन करून. एक मिनिट, कॅमेरा माझ्या साईडला झाला होता. साईडला माता सरस्वतीची मूर्ती आहे वाटते. आणि एकदम नदीच्या काठे काठेवर आहे मन छोटीशी मूर्ती बघा. आणि ही साईडला नदी आणि मुंबई नागपूर हायवे आहे वरचा. चला थोडं नदीकडे जाऊ. चिंचेचं झाड हे आमच्या इकडची पेनगंगा आहे, जी की नांदेड जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्याच्या बाउंड्रीवरून वाहते. पलीकडल्या साईडला यवतमाळ जिल्हा, अलीकडल्या साईडला नांदेड जिल्हा आहे, असं समजून घ्या तुम्ही. हा ब्रिज दिसते, त्या साईडला यवतमाळ आहे, या साईडला नांदेड, असं समजून घ्या. आणि ही नदी मस्त, काय जाळे वगैरे टाकले वाटते मधामाने मासे पकडायसाठी. दिसतात का तुम्हाला ते छोटे छोटे दिसत असतील, बघून घ्या. मस्त आहे नदी. आधी मुळात आधी इथं एक छोटीशी पिंड होती, ती पिंड तुम्हाला या साईडला दिसून जाईल. हे बघा, हा ही वाली पिंड होती आणि नंतर नंतर त्यांनी हे तयार केलं बघा. आधी ती होती, आधी ही होती छोटीशी, नंतर त्यानं ही वाली सुंदर अशी मूर्ती तयार केली. भारी वाटते ना? कोणाला वाटतो की नाही वाटतं, मला लई भारी वाटते. भारी अशी एकदम थंड भारी वाटते थोडं.
चला मित्रांनो, मला सर्वांना हे दाखवायचं होतं, दर्शन पण करायचं होतं आणि आपल्या सबस्क्रायबरला त्यांना पण दर्शन घ्या. दर्शन झालं नसेल तर तुमचं दर्शन. ओके, मस्त फुलाचं हे आहे इथं फ्लॅग बघा. कशी वाटते मूर्ती नक्की सांगा कमेंट करून मला. चला मग, हा मुंबई नागपूर हायवे आहे. त्या साईडला यवतमाळ, या साईडला नांदेड. ही पुरा नांदेडचा भाग आहे आणि तो वाला तिकडे यवतमाळ आहे. चला बस, बाय बाय. चला मग मित्रांनो, नंतर भेटूया.